नमस्ते, तुमचं माझ्या चॅनलवर स्वागत आहे. आज आपण धोप्याच्या कंदाची भाजी बनवणार आहोत. बघा अशा प्रकारे असते धोप्याचे कंद. हे धुवून घेतले आहे मी, धुवून सण्या छान साल काढून घेतले आहे ज्याने अशा प्रकारे. बघा काढून घेतले आहे आणि छान गोलाकार कापून घेतलेले आहे. आता हे आपले जे कापून घेतले आहे धोप्याचे कंद छान गोलाकारामध्ये, त्याला आपण धुवून घेणार आहोत आता. हे बघा पाणी टाकलं आहे मी भांड्यामध्ये, छान धुवून घ्यायचं आहे. धुवून आता भांड्यामध्ये टाकणार आहे मी. आता यामध्ये आपण हळद घालणार आहोत, मीठ घालणार आहोत छान चव येण्यासाठी. यामध्ये पाणी घालून घेऊ आता आपण. आता याला आपण उकळू द्यायचं आहे, छान शिजवून घ्यायचं आहे पाण्यामध्ये. हे बघा पाच दहा मिनटं मी शिजू दिलेलं आहे, छान थोडेसे नरम झालेले आहे आपले. बघा तुम्हाला दाखवत आहे. हे बघा असे दोन तुकडे होतात नरम लवकर. ते काढून घेऊ आपण प्लेटामध्ये. असं उकडून घेतल्याने मीठ आणि हळद टाकून सण्या खाजपणा राहत नाही, आता खाजवते निघून जाते हे. हे बघा सर्व काढून झालेले आहे. आता याची आपण भाजी बनवणार आहोत. आता यामध्ये आपण तेल घालून घेऊ. गॅस लावून घेतला आता मी. जे झोप्याचे कंद आपण उकडून घेतले ते थोडे आता फ्राय करून घेऊ, म्हणजे तळून घेऊ आपण तेलामध्ये. तळल्याने छान टेस्टी पण होते भाजी आणि चव पण छान येते. हे बघा तळून झालेले आहे. छान एक दोन मिनटं छान तळून घ्यायचे, चमच्याने असं पलटी करून काढून घेऊ. मोहरी टाकून घेऊ, जिरा टाकून घेऊ, अर्धा अर्धा चम्मच आहे दोन्ही.
चिमूटभर हिंग, कांद्याची पेस्ट आहे ते घालून घेऊ. तुम्ही हे भाजी भातासोबत, पोळीसोबत पण खाऊ शकता. छान टेस्टी बनते अशा पद्धतीने केले तर भाजी करून पहा तुम्ही. हे बघा, छान तेल सोडलेलं आहे आपल्या कांद्याला. यामध्ये लसूण जिऱ्याचा पेस्ट घालणार आहोत आपण एक चमचा. कांदा पण छान भाजून घेणार आहोत. टमाटरचा पेस्ट केला आहे मी, मिक्सरमधून काढून घेतला आहे, ते पण घालून घेऊ. कांद्याला पण मिक्सरमधून काढून घेतला आता. छान भाजून घ्यायचा आहे आपल्या सर्व मसाल्याला. हे बघा, छान भाजून झालेलं आहे. यामध्ये धनिया पावडर घालणार आहोत आपण एक चमचा, जिरा पावडर एक चमचा. छान मिक्स करून घेऊ. हळद घालणार आहोत अर्धा चमचा, तिखट घालून घेऊ. तुम्ही तुमच्या आवडीनुसार घालू शकता, कमी जास्त प्रमाणात तिखट. एक चमचा घातलेला आहे मी. थोडासा गरम मसाला अर्धा चमचा, थोडासा पाणी घालून घेऊ. छान आपले मसाले शिजायला पाहिजे म्हणून. यामध्ये आता आपण कसुरी मेथी टाकणार आहोत पाव चमचा. याच्याने छान स्वाद येते, भाजीला चव पण येते. थोडासा पुन्हा पाणी टाकू आपण. आपले मसाले शिजायला पाहिजे म्हणून पाणी टाकलेलं आहे मी. हे बघा, आपला मसाला छान तेल सोडलेला आहे, भांड्यापासून अलग पण होऊन राहिलेला आहे. हे झाला समजा आता आपला मसाला छान तयार. तर यामध्ये आपण तळलेले कंद टाकणार आहोत भोपळ्याची. छान मिक्स करून घेऊ. थोडंसं पाणी.
आता मीठ घालणार आहोत आपण. अगोदर पण मीठ घातला होता म्हणून मी कमी प्रमाणात घालत आहे मीठ. पाणी टाकून घेत आहे आता. चिंचेचा पाणी टाकून घेऊ आपण. खाज खाज लागली नाही पाहिजे म्हणून आपल्या भाजीला, नाही तर खाजवते भाजी आपली. थोडा आंबट टाकावं लागतं. तुम्ही याऐवजी आमचूर पावडर, लिंबू पण टाकू शकता, दही पण घालू शकता. माझ्याकडे चिंच आहे म्हणून मी चिंच घातलेलं आहे. पुन्हा पाणी टाकलेलं आहे, थोडा पातळ करून घेतलेला आहे मी. हा छान शिजू द्यायचा आहे आपल्याला. आता काढून पाहू आपण झाकण. हे बघा, छान अशी भाजी शिजलेली आहे. हे पण छान शिजलेले आहे कंद पण. बंद करून घेऊ गॅस. छान पाच दहा मिनटं आपण शिजू दिलेली आहे भाजीला. हे बघा, आपल्या धोप्याच्या कंदाची भाजी तयार झालेली आहे छान. आता सर्व करून घेऊ आपण. आपण सर्व करून झालेली आहे आपल्या धोप्याच्या कंदाची भाजी. थोडं सांबार टाकून घेऊ वरून. भाजी हे कशी झाली माझी धोप्याच्या कंदाची ते कमेंटद्वारे नक्की कळवा. व्हिडिओला लाईक आणि शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि करून पहा. माझ्या रेसिपीशी रिलेटेड माझ्या इंस्टाग्रामवर टाकण्यात येईल आणि मला इंस्टाग्रामवर फॉलो करा.